महाराष्ट्रात संत परंपरा खूप मोठी आहे. अजूनही गावात सकाळी भूपाळी कीर्तन तुम्हाला ऐकू येईल. महाराष्ट्रात असे काही कीर्तनकार होऊन गेले आहेत ज्यांनी कीर्तनाची परंपरा कायम ठेवली आहे आणि आज आपण अशाच एका कीर्तनकाराचं समग्र जीवन या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचं हे यूट्यूब चॅनल. निळकंठ ज्ञानेश्वर गोरे सातारकर म्हणजेच baba maharaj satarkar यांचा जन्म 5 फेब्रुवारी 1936 रोजी साताराच्या गोरेगाव सातारकर घराण्यात झाला. सातारकर घराणं हे नामवंत घराणं होतं. त्यांचे वडील ज्ञानेश्वर आणि आई लक्ष्मीबाई या वारकरी परंपरेतल्या होत्या. अगदी लहानपणी बाबा महाराजांना घोडस्वारी, cricket, batting, trekking, shooting, swimming या सर्वांचाच रस होता. फोटोग्राफी हा त्यांचा आवडता छंद होता. या सगळ्याबरोबरच बाबा महाराज अभ्यासातही हुशार होते. शालेय जीवनात त्यांचा कायमच प्रथम क्रमांक असायचा. बाबा महाराज यांच्या घराण्यात 3 पिढ्यांचे कीर्तनाचे आणि प्रवचनाची परंपरा होती. साहजिकच घरात होणारं कीर्तन हे त्यांच्या कानावर पडत होतं. त्यामुळे अगदी 8व्या वर्षापासूनच आपल्या दोन्ही काकांकडून त्यांनी कीर्तनाचे आणि प्रवचनाचे धडे गिरवले. baba maharaj satarkar यांनी कालांतराने वकिलीचे शिक्षण घेतले. 24 मार्च 1954ला देशमुख दिंडीची विनेगरी श्री पांडुरंग जाधव यांची नात दुर्गा हिच्याबरोबर त्यांचा विवाह सोहळा पार पडला. आपल्या घराण्याची कीर्तनाची आणि प्रवचनाची परंपरा त्यांनी पुढे नेण्याचा निश्चय केला. बाबा महाराजांनी कीर्तन आणि प्रवचन करायला सुरुवात केली. त्यांच्या रसाळ वाणीने श्रोते मंत्रमुग्ध होत होते. बाबा महाराज यांचे कीर्तन आणि प्रवचन कालांतराने खूपच लोकप्रिय झाले. जगभरातून baba maharaj satarkar यांच्या कीर्तनासाठी बोलावणे यायचं. बाबा महाराज स्वतः अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करायचे. त्यांच्या या सप्ताहाला महाराष्ट्र व इतर राज्यातून देखील लोक यायचे. महाराष्ट्रातील प्रमुख देवस्थानांमध्ये जसं की पंढरपूर, आळंदी, देहू, त्र्यंबकेश्वर, पैठण, नेवासा अशा ठिकाणी हरिनाम सप्ताहाचं आयोजन भल्या पहाटे केले जायचं. विशेष म्हणजे लाखो भाविक त्यांच्या या सप्ताहाला हजेरी देखील लावायचे. बाबा महाराज वारकरी धर्माची सेवा करायचे, त्याचबरोबर समाजकार्यही खूप मोठ्या प्रमाणात करायचे. आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी व्यसनमुक्ती, पर्यावरण संवर्धन यांसारखे संदेशही दिले आहेत. नुसते संदेशच न देता त्यासाठी त्यांनी व्यसनमुक्ती शिबिरही राबवले आहेत. त्याचबरोबर चैतन्यधाम या ठिकाणी दररोज ते अन्नदान देखील करायचे. आपल्या वारकरी परंपरेत सांगितलेल्या कृती त्यांनी प्रत्यक्षात करण्यावर देखील तितकाच भर दिला. या प्रकारे समाजाचे हित देखील त्यांनी साधलं आहे. भक्तीप्रमाणे महाराजांची जीवनाची वाटचाल देखील चालू ठेवली. महाराष्ट्र शासनतर्फे त्यांना व्यसनमुक्ती पुरस्कार, कार्यगौरव पुरस्कार, श्री देवदेवेश्वर संस्थान सारसबाग पुणे, पुणे विद्यापीठ नामदेव अध्यासन तर्फे पुरस्कार, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट, तिसरी जागतिक मराठी परिषद नवी दिल्ली. याशिवाय त्यांना पुणे, मुंबई, पिंपरी चिंचवड, सासवड, पैठण, अक्कलकोट, नागपूर, सोलापूर या महानगरपालिका आणि नगरपालिकेतर्फे देखील नागरी सत्कार पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. संगीताच्या जगात एक विक्रमी कीर्तन कॅसेट विक्रीबाबत तत्कालीन राज्यपालांच्या हस्ते देखील त्यांना प्लॅटिनियम डिस्क देऊन सरगम कॅसेटच्या वतीने गौरवलं गेलं आहे. ते असे एकमेव महाराज होते की ज्यांनी एवढे पुरस्कार मिळवले आहेत. Baba Maharaj सातारकरांनी आपल्या कार्याच्या माध्यमातून दोन संस्थानही उभी केली आहेत. 1983ला श्री चैतन्य आध्यात्मिक ज्ञान प्रसार संस्था, तर 1990ला baba maharaj satarkar ज्ञानपीठ प्रतिष्ठान. तीन पिढ्यांच्या कीर्तन सेवेला कधीही खंड त्यांनी पडू दिला नाही. कीर्तनाच्या परंपरेतून त्यांनी महाराष्ट्राच्या संत परंपरेचं महत्त्व देखील सकल जनांना सांगितलं. रसाळ वाणी आणि शुद्ध विचार याद्वारे संत साहित्याचा प्रसार देखील केला. 26 ऑक्टोबर 2023मध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आजही महाराष्ट्रातल्या नामवंत कीर्तनकारांमध्ये baba maharaj satarkar यांचं नाव आदराने घेतलं जातं. Baba maharaj satarkar यांची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.